नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण पुन्हा महेश लंच होममध्ये आलेलो आहोत. मागच्या वेळेस आठवत असेल आपण या ठिकाणी आलो होतो, परंतु आता त्यांचा fishfestival सुरू झाल्यामुळे त्यांनी आपल्याला पुन्हा बोलवलेलं आहे. आता जाऊयात आणि महेश लंच होमचं fishfestival जे आहे ते बघूयात. मित्रांनो, हे आहे कॅम्प भागातील महेश लंच होम, ज्या ठिकाणी सध्या सी फूड फेस्टिवल सुरू आहे. चालतं मित्रांनो, जाऊयात आपण महेश लंच होममध्ये त्यांचा सी फूड फेस्टिवल बघण्यासाठी. आतमध्ये प्रवेश केल्या केल्या त्यांचा जो एंट्रन्स आहे, या एंट्रन्सवर हा मस्त असा डेकोर केलेला आहे. समुद्र आणि समुद्रामध्ये मासेमारी, कोळी असं हे एक दृश्य आहे. मस्त आपण बघू शकतो, ही छानशी अशी फिशिंग करायला जाणारी बोट आहे आणि त्याचबरोबर ही आमची कोळी भगिनी. सिलिंगला सुद्धा संपूर्ण जो डेकोर केलेला आहे, इथला जो डेकोरेशन केलेलं आहे, आपण सी फूड फेस्टिवल खराच तो फील जो आहे या ठिकाणी आलेला आहे. चला तर मित्रांनो, जाऊयात आतमध्ये. हा त्यांचा मेन एंट्रन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी ह्यांनी असं मस्त डेकोरेशन. मागं बघा, या ठिकाणी असा भरपूर मोठा खेकडा आहे, या ठिकाणी फिश टँक आहे आणि आपण जाऊयात आता आतमध्ये. चला तर मग येऊयात आतमध्ये. आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जी थीम आहे ह्यांची, ही फिश संपूर्ण थीम आपण बघतोय. या फिश फेस्टिवलसाठी जे सर्व स्टाफ आहे हा एक वेगळ्याच लुकमध्ये आपण बघू शकतो. साऊथ इंडियन स्टाईल आज सगळे या ठिकाणी आहेत. साऊथ इंडियन पद्धतीचा पेहराव या सर्व स्टाफने केलेला आहे. छान असं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. सर्वत्र मासेच मासे आपण बघू शकतो.
या ठिकाणी हा यांचा बार काउंटर आहे, ज्या ठिकाणी वाईन्स आहेत, त्याचप्रमाणे विस्की किंवा अन्य ड्रिंक्स किंवा कॉकटेल्ससुद्धा आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहे. कॉकटेल्स, मॉकटेल्स सर्व या ठिकाणी आपण घेऊ शकतो.
ये वाला काटता भी जाए, ये वाला काटते भी जाए। ये सातुरी है, ये सुला कैबिनेट सिराज है, ये सुला सेविगन ब्लांको है, सुला सेविगन ब्लांको।
वाईनचे वेगवेगळ्या व्हरायटी आपण मागू शकतो, घेऊ शकतो आणि यांच्याच फेस्टिवलसाठीची सुद्धा जी ऑफर आहे ती आपण नंतर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की आपण इथं हे संपूर्ण पॉम्पलेट्स आहेत, वेगवेगळी साईज आहे, हे आपल्याला साईज दाखवतात, आपण ती चॉईस करायची आणि त्यानंतर आपल्याला तो जो फिश आहे आपल्याला तयार करून मिळेल. हा 3 साईजमधले पॉम्पलेट्स आहेत आणि यांचे स्पेशल या ठिकाणी आपण बघू शकतोय लॉबस्टर आणि टायगर prawns जे आहेत हे बघू शकतो.
पॉम्फ्रेट.
हे काय काय आहेत?
हे टायगर prawns,
हे टायगर prawns आहेत आणि हे लॉबस्टर्स आहेत.
लॉबस्टर्स, ते वेगवेगळ्या प्रिपरेशनमध्ये बनवून मिळते.
हे जे वेगवेगळे पद्धती तयार होतात त्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण हे तयार करतो आणि तुम्ही जी साईज सांगाल ती साईज आपल्याला त्याप्रमाणे आपण करून घेतात.
त्याप्रमाणे करून देणार.
आणि हे लाईव्ह crab हे सगळे जिवंत खेकडे आहेत आणि साईजनुसार आपल्याला मिळणार आहेत. मी हात नाही लावत कारण की डेंजर प्रकार असतो, आपण फक्त बघू शकतो. दाखवा त्यांना आमच्या कॅमेऱ्याला किती मोठी साईज आहे. छोट्या साईजमधले सुद्धा अवेलेबल असतात, परंतु जे शौकीन आहेत त्या शौकीनला आपण बघू शकतो. एक नंबर बेस्ट. हे आहे prawns कोलीवाडा. आणि या ठिकाणी आणखीन जे जे पदार्थ आपल्याला अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये हे आहेत
हे क्लॅम्स, हां, स्क्विड,
शिंपले, शिंपले, स्क्विड्स,
बेबी पॉम्फ्रेट, छोटा पॉम्फ्रेट, हलवा, बांगडा, surmai स्लाइस आणि बोंबील.
छोटा पॉम्पलेट आहे, हलवा, बांगडा, सुरमईची स्लाईस आणि ओले बोंबील. मित्रांनो, हे पदार्थ जे आहेत हे आपल्याला डिशनुसार आणि साईज, ज्याची साईज आहे, छोटा पापलेट आपण मगाशी मोठा पापलेट बघितलेला आहे, शिंपल्यांची सुद्धा भाजी या ठिकाणी आहे, हलवा, सुरमई सगळे पदार्थ या ठिकाणी आहेत. स्टार्टर्समध्ये आहेत, मेन कोर्समध्ये आहेत.
बरं.
या ठिकाणी लॉंग आयलँड आईस टी हा जो कॉकटेल आहे हे तयार केलं जात आहे. त्यामध्ये कौन से कौन से
ये क्या मैंने टकीला जाता है, रोमो जाता है, 4-5 मिक्स उसमें थम्स अप डाल के स्टर करके देते हैं।
दे देना.
ऐसा 30-30 ml सब जाता है।
आता त्याच्यामध्ये आईस मिक्स केला जातोय, त्यामध्ये थम्सअप मिक्स केलं गेलेलं आहे. आणि हा कॉकटेल जो आहे हा तयार झालेला आहे. मित्रांनो, आजचा जो यांची थीम आहे ही साऊथ इंडियन थीम कंटिन्यू आहे आणि हा आपल्याला सर्व्हिस देणारा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी एक वेगळ्याच लुकमध्ये आहे, ट्रेडिशनल ड्रेस. मित्रांनो, महेश लंच होममध्ये आता जो फिश सी फूड फेस्टिवल सुरू आहे या फूड संदर्भात माहिती देण्यासाठी हॉटेलचे मॅनेजर रवी पुजारी आपल्याबरोबर आहेत. रवी सर, या फेस्टिवलचं वैशिष्ट्य काय?
हम्म. वैशिष्ट्य म्हणजे काय, अपना एक स्टेट, अलग अलग स्टेट के जो है, अपना समझो आंध्र है और कर्नाटक है, केरल है और महाराष्ट्र है। जो मतलब तो अपने चार पांच स्टेट का जो वेराइटी वेराइटी जो फूड है, उसको हम लोग एक एक साथ में यहाँ पेश करना चाहते हैं, हम पेश करना चाहते हैं हम लोग, क्योंकि अलग अलग, क्योंकि हमारा फेस्टिवल हर साल हमारा फेस्टिवल होता ही है हमारा हर साल, क्योंकि इसके वजह से हम लोग क्या करते हैं, समझो लोगों को समझो इधर आता है तो आंध्र का खाना है, जैसे केरल का खाना है, जैसे कर्नाटक का खाना है, जैसे महाराष्ट्र का है, वो सब वेराइटी को हम यहाँ लेके आके हम लोग एक साथ में उसका बनाते हैं।
प्रेस करते. ओके ओके
उसमें से लॉबस्टर है हमारे पास, crab है, फिश है और prawns वगैरह सब है। ये सब हम लोग डिश लोगों को तक लेके जाना चाहते हैं हम लोग अलग डिश।
ओके. यानी इसका खासियत ये ऐसे है कि आप ऑल ओवर इंडिया का जो फ्लेवर है यहाँ हम डिमांड कर सकते हैं कि मुझे पॉम्पलेट चाहिए लेकिन आंध्र का स्टाइल चाहिए, मुझे लॉबस्टर चाहिए तो कर्नाटका स्टाइल चाहिए, जो भी है तो वो हिसाब से हमें मिल सकता है.
हाँ, डिमांड कर सकते, बराबर। आंध्र का स्टाइल चाहिए वो मिल जाएगा, कर्नाटक का स्टाइल चाहिए जो भी है, बराबर मिल सकता है।
लेकिन और ये फेस्टिवल के साथ आपका कुछ स्कीम चल रहा है?
हाँ, स्कीम है हमारा के फेस्टिवल इसका जो कैच है, जो पॉम्पलेट है, लॉबस्टर है, वो crab है, जो भी लेते हैं उसके ऊपर समझो एक ग्लास वाइन फ्री है और पाइंट बियर उसके साथ में फ्री है।
अच्छा, वाइन या बियर दोनों में से क्या?
हाँ, वाइन या बियर दोनों में एक फ्री है.
दोनों भी? हाँ, एक प्लेट एक, नहीं, एक प्लेट के साथ एक फ्री.
हाँ, एक प्लेट में तो एक पर इस पर कैच के साथ में समझिए, एक वाइन पे तो वाइन एक ग्लास, नहीं तो वाइन पॉइंट वाइन
0.1 बियर, ऐसा अपना अभी इसका स्कीम है.
बराबर.
और ये स्कीम कब तक है?
ये 29 तक है, this month and तक है हमारा ये.
मंथ एंड तक है.
हाँ, हम लोग पहले हम लोग 15 तक था, लेकिन अब हम लोग जो पब्लिक का है, जो लोग बोलते हैं कि हम नहीं नहीं 29 तक रखो, एक महीना तो रखो, इसलिए हम लोग कल तो अपना अच्छा क्राउड था, कल बहुत अच्छा क्राउड था इधर, लेकिन अभी फरवरी एंड तक तो हमारा fishfestival चल रहा है हमारा.
ओके ओके, हाँ हाँ, यानी फरवरी एंड तक पूरा हमारा ये fishfestival चलने वाला है. जी. मित्रांनो, आपल्याला मासे खायची आवड असेल आणि वेगवेगळ्या पदार्थ ठिकाणची टेस्ट, कोकणची टेस्ट हवी असेल तुम्हाला ती मिळेल. तुम्हाला कर्नाटक, मालवणी टेस्ट किंवा ह्या सगळ्या फ्लेवर जे आहेत तिथं ऑर्डर करू शकता.
मालवानी.
त्या पद्धतीने यांनी हा फेस्टिवल अरेंज केलेला आहे. आणि मगाशी आपण जे पाहिलं की वेगवेगळ्या साईज फिशचे आपण बघितलेले आहेत.
बराबर
त्यामुळं यांचं वैशिष्ट्य म्हणजे आप फिश बताते हो, आप चॉईस कर सकते हो और ऐसा.
सर. नहीं नहीं, फिश हम लोग बताते हैं कैसे हम लोग के इधर पहले से हम लोग फिश हम लोग बताते हैं लोगों को, तो फिश लेके आके बताते हैं. लोग बोलते हैं कि हमको ये स्टार्टर में चाहिए, स्टार्टर में चाहिए तो कौन सा चाहिए, तो सर आंध्र स्टाइल में चाहिए, तो आंध्र स्टाइल में बना के समझो.
अच्छा, ओके ओके,
मेन कोर्स में हमको कर्नाटका चाहिए, वो कर्नाटक स्टाइल अपना मैंगलोरियन जो ग्रेवी है कोकोनट बेस का, वो बना के देते हैं हम लोग.
बना के देते हैं.
जैसे लोग जो बोलते हैं वो सब महाराष्ट्र के लोग, या समझो महाराष्ट्र के लोग इधर बहुत आते हैं, उनको समझो मालवानी चाहिए, समझो कोंकण पद्धत चाहिए और मराठा करी बोल के वो भी है हमारे पास, वो सब हम इधर लोगों को मिलता सर, मिलता.
अच्छा, ओके, मिल सकता है. या फेस्टिवलचा महिना अखेरीपर्यंत त्यांचा हा सी फूड फेस्टिवल आहे. वेगवेगळे मासे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला फ्लेवर टेस्ट करता येतील. एक दिवस एक टेस्ट, दुसऱ्या दिवशी दुसरी टेस्ट, अशा पद्धतीने आपण टेस्ट करू शकता. त्यामुळं मंथ एंडपर्यंत महेश लंच होम कॅम्प नक्की भेट द्या. सर धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, हे यांचं मेनू कार्ड आहे जे फेस्टिवलसाठी तयार केलेलं गेलेलं आहे. यामध्ये 300-350पासनं ज्या डिशेस चालू आहेत आणि क्रॅब्स जे आहेत हे साधारणतः 1000च्या रेंजमध्ये आहेत, ॲज पर साईज जे आपण बघितलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मेनू आपण बघू शकतो. 600, 650, 300, 350पासून सुरू आहे. 400, 450, 500, 600, काही काही हजारच्या रेंजमध्ये सुद्धा आहे. त्यामुळं प्रत्येक डिशचे आपण नाव नाही, रेट सांगू शकत नाही आहे, परंतु prawns किंवा पापलेट या ज्या आहेत ह्या साधारणतः 1000च्या रेंजमध्ये या डिश आहेत. त्यामुळं आवड ज्याला असेल, म्हणजे खाण्याची जी सवय आहे त्यासाठी आपण टेस्ट जे आहे घ्यायची असेल तर नक्कीच या आणि फेस्टिवलचा आनंद घ्या.
मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा आपला हा महेश लंच होमचा जो व्हिडिओ आहे या ठिकाणी आपण संपवत आहोत. या फेस्टिवलसाठी 29 तारखेपर्यंत आपण येऊ शकता. महिना अखेरीपर्यंत या फिशचा आनंद घ्या. आमचं ह्या आउटलेटवरचं व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.